स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती सुशोभित पुतळा अनावरण सोहळा माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. जत तालुका संख येथील स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा दिनांक 24 जानेवारी रोजी माननीय शरदचंद्रजी पवार, माजी केंद्रीय मंत्री व राज्यसभा सदस्य यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे दिव्य सानिध्य परमपूज्य श्री गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी, श्री क्षेत्र गुड्डापूर, परमपूज्य डॉक्टर महेश देवरू, गुरुबसव विरक्त मठ संख. शुभ हस्ते माननीय श्री शरदचंद्रजी पवार, माजी केंद्रीय मंत्री व राज्यसभा सदस्य. अध्यक्षस्थानी माननीय श्री आमदार जयंतराव पाटील, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, माननीय आमदार विनय कोरे सावकार, पन्हाळा शाहूवाडी. प्रमुख पाहुणे माननीय शिवानंद पाटील, मंत्री, कर्नाटक राज्य, माननीय नामदार एम. बी. पाटील, मंत्री, कर्नाटक राज्य, माननीय आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ, माजी केंद्रीय मंत्री, माननीय आमदार विनय कुलकर्णी धारवाड, माननीय श्री मोहन शेठ कदम, माजी आमदार. दीप प्रज्वलन माननीय आमदार विश्वजित कदम, पलूस कडेगाव, माननीय खासदार विशालदादा पाटील, खासदार सांगली यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व मान्यवर उपस्थित रहा असे माननीय श्री सुभाषचंद्र बसवराज पाटील, सचिव, श्री नीलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्था संख, ग्रामपंचायत उपसरपंच यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार. जत तालुक्याचे नेते, लोकनेते, शिक्षण महर्षी स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना निमंत्रित करतो की उद्या येणाऱ्या शुक्रवारी 24 तारखेला सकाळी 10 वाजता माननीय देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते या सुशोभित पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब व आमचे नेते विनयरावजी कोरे सावकार यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रम पार पाडणार आहे. आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून कर्नाटकचे मंत्री माननीय शिवानंद पाटील साहेब, एम. बी. पाटील साहेब आणि आमचे पाहुणे बसनगौडा पाटील, धारवाडचे आमदार विनय कुलकर्णी आणि आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब आणि आमचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत त्या भव्य दिव्य पुतळा अनावरण कार्यक्रम होणार आहे. आणि मी या निमित्तानं सर्व आमच्या संख गावातील लोकांना, जत तालुक्यातील लोकांना आणि आमचं सर्व काकावर प्रेम करणारे सर्वच लोकांना मी मनपूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी या काकांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा वाढवावी आणि या कार्यक्रमाला येऊन आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहावे, एवढंच मी सर्वांना विनंती करून सांगतो.
ಶಿಕ್ಷಣ ಮಹರ್ಷಿಗಳು, ಊರಿನ ಸುಪುತ್ರರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಬಸವರಾಜ ಪಾಟೀಲರ ಒಂದು ಪುತ್ಥಳಿ ಅನಾವರಣ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಮ್ಮ ದೇಶದ ನೇತಾರರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶರತ್ಚಂದ್ರಜಿ ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಅದರಂತೆ ಬಸವರಾಜ ಪಾಟೀಲರ ಗುರು ರಾಜಾರಾಮ್ ಬಾಪು ಪಾಟೀಲ್. ರಾಜಾರಾಮ್ ಬಾಪು ಪಾಟೀಲ್ ಗುರು ಶಿಷ್ಯ ಯಾವ ರೀತಿ ಅನೇಕ ಜನರ ಗುರು ಶಿಷ್ಯ ಇತ್ತು, ಆ ರೀತಿ ಅವರು ಗುರುವಿನ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಅವರು ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿದರು. ಅದೇ ರೀತಿ 1990-91ರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ನೀಲಾಂಬಿಕಾ ಬಸವೇಶ್ವರ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ರಾಜಾರಾಮ್ ಬಾಬು ಪಾಟೀಲ್ ಪ್ರಸಾದೆಯನ್ನು, ಕನ್ಯಾ ಪ್ರಸಾದೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭವನ್ನು ಮಾಡಿದ್ರು. ಇನ್ನಿತರ ಅನೇಕ ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ, ರಾಜಕೀಯವಾಗಿ, ಆಮೇಲೆ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಇನ್ನಿತರ ಅನೇಕ ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿ ತಮ್ಮದೇ ಆದಂಥ ಪ್ರಭಾವವನ್ನು ಜತ್ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ, ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ, ಊರಿನಲ್ಲಿ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರಂತೆ ಅವರು ಮಾಡಿದಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು ಅನೇಕ ರೀತಿಯಾದಂಥ ಮಾಡಿದರೆ ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಆ ಒಂದು ಅನಾವರಣಕ್ಕೆ ಜಯಂತರಾವ್ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು, ವಿನಯ್ ಕೋರೆ ಸಾಹುಕಾರರು, ಖಾಸದಾರ್ ವಿಶಾಲ್ ಪಾಟೀಲರು, ವಿಶ್ವಜಿತ್ ಕದಂ ಸಾಹೇಬರು, ಕರ್ನಾಟಕದ ಶಿವಾನಂದ ಪಾಟೀಲರು, ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ MB ಪಾಟೀಲರು, ಬಸವನಗೌಡ ಪಾಟೀಲರು, ಇನ್ನಿತರ ಅನೇಕ ಗಣ್ಯ ಮಾನ್ಯ ನಾಗರಿಕರು ಬರೋರಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಊರಿನ, ತಾಲೂಕಿನ, ಸಾಂಗ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಸರ್ವ ಬಸವರಾಜ ಪಾಟೀಲರ ಪ್ರೇಮಿಗಳು ಅವರು ಮಾಡಿದಂಥ ಕಾರ್ಯವನ್ನು ದೂರದೃಷ್ಟಿ, ದೂರಗಾಮಿಯನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ನಾವೆಲ್ಲರೂ ಅದನ್ನು ಆದರ್ಶವನ್ನು ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮೀಡಿಯಾದವರಿಗೆ, ಪತ್ರಕಾರರಿಗೆ ನಮ್ಮ ಸಂಘದ ಸಂಸ್ಥೆ ಪರವಾಗಿ, ನಮ್ಮ ಪ್ರಶಾಲ ಪರವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಶ್ರಮಿಸಿ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಬೇಕು ಅಂತ ತಿಳಿಸಿದ ನಾನು ನನ್ನ ಮಾತನ್ನು ವಿರಾಮಗೊಳಿಸುತ್ತೇನೆ.
आमचे नेते स्वर्गीय बसवराज पाटील काका यांच्या पुतळ्याचं अनावरण दिनांक 24 जानेवारी 2025 सकाळी 10 वाजता पुतळ्याचे अनावरण होणार असून या कार्यक्रमासाठी भारताचे माजी कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे नियोजन आमचे नेते सुभाष पाटील यांनी या पुतळ्याचे अनावरणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील सर्व बसवराज पाटलांना मानणारे वर्ग आणि कर्नाटकातून येणारे सर्व आमदार, मंत्री या सर्व उपस्थितांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की जत तालुक्याच्या पूर्व भागातील हा कार्यक्रम प्रथम ॲडजस्टमेंट केलेला आहे असून या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि बसवराज पाटील साहेबांना मानणारा सर्व चाहते वर्ग या सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं नम्र आवाहन या ठिकाणी मी करीत आहे.